नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत टोमॅटो सॉस. तर आपल्याला टोमॅटो सॉस बनवायचा आहे, तर त्याचं आपण साहित्य बघून घेऊया. तर हे बघा, इथे मी एक किलो टमाटर घेतलेले आहेत आणि आपल्याला ही टमाटर अशीच लाल घ्यायचे आहेत, आणि कलर खूप छा चांगला येतो. आणि आता टमाटर जरा स्वस्ती झालेत आणि मस्त थंडीच्या दिवसात अशी लाल भडक टमाटर भेटतात. तर इथे मी एक किलो टमाटर घेतलेत आणि आपल्याला एक किलोचा सॉस करायचा आहे. आता हा सॉस बोलला तर मुलांच्या आवडीचाच असतो. बाहेरून आणायच्या वरचा आता किराणा जर आपण महिन्याचा भरला तर आपण किराण्यामध्ये एक टमाटो सॉसची बॉटल घेतोच. तर आपण जर घरी बनवला आणि हा मुलांना जरी दिला, डब्याला जरी दिला तरी मुलं चपाती संपवून घरी येतात. तर आपण हा घरीच बनवूया. तर इथं मी एक किलो टमाटर घेतले, त्या साहित्य दाखवते. एक किलोला मी पाव किलो साखर घेतले आणि एक छोटा कांदा कापून घेतला आहे, चार लसणाच्या पाकळ्या आहेत, थोडासा बीट घेतला आहे कलरसाठी आणि एक इंच आलं घेतलं आहे आणि इथं डा काय सुके मसाले घेतलेत, खडे मसाले, दालचीन आहे, लवंग आहेत पाच सहा आणि नऊ दहा मी काली मिरी घेतलेत. जास्त गरम मसाल्याचा वापर नाही केला आहे कारण जास्त तिखट असतात, तर मी गरम मसाल्याचा वापर थोडा कमी केला आहे. तर ही टमाटर मी चांगले स्वच्छ धुवून घेतलेत आणि सुकवले, म्हणजेच कोरडी करून घेतलेत. तर आता आपण सुरुवात करूया रेसिपीला. तर हे टमाटर आहेत ना, ते पहिले आपल्याला हे असे कापून घ्यायचे आहेत, असे कट करून याचा भाग जो आहे ना वरचा तो कट करून घ्यायचा आहे, हा बघा. आणि ह्याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत, हे असे तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला, जास्त बारीक नाही करायचे, एवढे इथपर्यंत असे कापून घ्यायचे आहेत. आणि बाहेरच्या द्यायच्यावरचं हे जर मुलांना दिलं आपण घरी बनवून तर त्यांच्या आरोग्यासाठी पण चांगलं आहे. तर घरीच सॉस बनवा आणि मुलांना द्या. हे बघा, असे आता आपल्याला हे सगळे कट करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, इथे आपले सगळे टमाटे कापून झालेले आहेत. हे अशा प्रकारे मी कापून घेतलेले आहेत. आणि इथे मी एक कुकर गरम करायला ठेवलेला आहे. कुकरमध्ये करायचं आहे म्हणजे आपला पटकन सॉस होईल. तर कुकर गरम झाला आहे, त्याच्यामध्ये मी हे टमाटे टाकून घेते. आता मी कुकरमध्ये बनवलाय, तुम्हाला जर कढईमध्ये बनवायचं असलं, शिजवून घ्यायचं असलं तरी पण तुम्ही घेऊ शकता. आणि आपल्याला इथं पाण्याचा वापर जरा पण करायचा नाही, थोडं वर खाली करून घ्यायचं त्याला. आता हे थोडं वर खाली करून घेतलंय आणि ही साखर घेतली ना मी, ती साखर टाकून घेते.
आता हे साखरेचं आणि टमाट्याचं कसं पाणी सुटेल ना त्याच्यामध्येच आपल्याला हे शिजवून घ्यायचं. साखरेने पाणी सुटतं भरपूर आणि टमाट्यामध्ये पाणीच असतं, त्याच्यामुळे आपल्याला पाण्याचा वापर नाही करायचा. आणि टमाटा सॉस बनवताना ना पाण्याचा वापर करायचाच नाही, आपला सॉस खराब होतो. हे बघा, बघू शकता पाणी किती सुटलं याला. आता आपण हे हे बघा, एक मीडियम साईजचा कांदा म्हणजे छोटा कांदा मी एक घेतलाय चिरून असा, आणि चार लसणाच्या पाकळ्या, थोडा बीट घेतलाय कलरसाठी. आपल्याला कलरचा वापर नाही करायचा, मी बीट घेतलाय. आणि हे अद्रक, आता हे सगळे मसाले घेतलेत ना ते पण ह्याच्यामध्ये टाकून घेते. हे पण आपल्याला जरा मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला भीती वाटते कुकरमध्ये करायला, कसं खाली काय लागतंय का काय, तर तुम्हाला जर एखाद्या कढईमध्ये जरी करायचं असलं ना तरी पण तुम्ही करू शकता. आता हे असं याला झाकण लावून आपल्याला ह्याच्यात तीन शिट्ट्या करून घ्यायचे. झाकण लावून घेते. तर इथं आपल्या तीन शिट्ट्या झाल्यात. मी आता गॅस बंद करते. तर हे बघा, आपले कुकर इथे गार झालेलं आहे. मी आता खोलून घेते. हे बघा किती मस्त आपलं टमाटर शिजलेले आहेत. आणि आता ह्याच पाण्यामध्ये आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. कलर पण छान आलेला आहे. आणि इथे मी एक परात घेतले. आता हे ह्याच्यामध्ये काढून घेते आणि आपल्याला गार करून घ्यायचं आहे आणि मिक्सरवरती त्याची पेस्ट करून घ्यायचं, म्हणजे वाटून घ्यायचं आपल्याला. आता याला गार होऊन द्यायचं आणि हे खडे मसाले आपण टाकलेत ना ते काढून घ्यायचं. हे बघा, हे काढून घेते मी. तुम्हाला वाटलं तर तुम्ही लवंग, काली मिरी पण काढू शकता. हे आता आपल्याला गार करून घ्यायचं आणि वाटून घ्यायचं. तर हे बघा, आपले हे, हे टमाटर आपले आता गार झालेत. आता आपण वाटून घेऊया. आता मी मिक्सरला हे बारीक करून घेते. तर हे बघा, आपलं इथं टमाटर हे बारीक करून झालेलं आहे. आता आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे.
आता ह्या कढईमध्ये मला सॉस बनवायचा आहे आणि त्याच कढईमध्ये मी हे सगळं घालून घेणार आहे. घालायचं कारण कसं आहे, याच्यामध्ये जर खडा मसाला एखादा राहिला असेल, नाहीतर टमाट्याचं बी राहिला असेल, त्यासाठी आपल्याला हे घालून घ्यायचं आहे. हे बघा, हे सगळं आपलं चालून झालंय. बघा कसला कलर आलाय आपल्या टमाटे सॉसला. तर हे टाकून द्यायचं आहे आपल्याला. आता गॅस चालू करते मी. आता हे शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. ह्याच्यात काय आपल्याला चवी ॲड करायचे आहे, तर इथे मी तीन चमचे विनेगर घेतलंय, काळं मीठ अर्धा चमचा घेतलाय आणि मिरची पावडर एक चमचा घेतलाय आणि हे साधं मीठ आहे ते आपल्याला दोन चमचे टाकून घ्यायचं. आता हे आपल्याला शिजवून घ्यायचं. हा घट्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे सगळे एकजीव करून घ्यायचं. आता हे बघा, याला इथं उकळी आलेली आहे. आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. हे झाकण असं मी अर्धावटच ठेवते आणि ह्याला आता आटवून घ्यायचं आहे आपल्याला. मीडियम गॅसवर मी ठेवलेला आहे. तर आपण बघूया आपला सॉस किती तयार झालेला आहे आणि किती कमी आटला आहे हा बघा. आणि याचा कलर पण तुम्ही बघू शकता, किती छान कलर आलाय आपल्या सॉसला. आता सॉस आपल्याला चेक करायचा आहे, तर इथे मी एक डिश घेतलेला आहे आणि आता आपण बघूया आपला सॉस झालाय का परत आपल्याला आटवायचा आहे. हे बघा, हा बघा, हा आपला सॉस बरोबर झालेला आहे, कारण तो खाली येत नाही. जर त्यात पाणी असतं ना तर हा सॉस खाली आला असता. तर आपला सॉस तयार झालेला आहे. मी आता गॅस बंद करून घेते. आता हा सॉस आपला तयार झालेला आहे ना, तो सॉस आपल्याला ह्या काचेच्या बरणीमध्येच भरून ठेवायचा आहे आणि बरणी पूर्ण कोरडी करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये हा भरून ठेवायचा आहे. आता जर हा सॉस तुम्ही महिनाभर बाहेर ठेवला तरी तो टिकू शकतो आणि तुम्हाला वर्षभर टिकायसाठी ठेवायचा आहे तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून तो वर्षभर तुम्हाला काहीच झंझट नाही येणार ह्या सॉसचं. आणि जरी तुम्ही काढून घेतला तरी कोरडा चमचाच घ्यायचा त्याच्यामध्ये, त्याला पाण्याचा अजिबात हात लावायचा नाही. जशी आपण लोणच्याची काळजी घेतो त्याचप्रमाणे आपल्याला या सॉसची काळजी घ्यायची आहे. आणि आता मी हा सॉस या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. आता सीझनमध्ये चांगले टमाटर भेटतात, तर हा सॉस जर घरी केला तर आपल्याला वर्षभर याचं काही झंझट नाही, कारण हे कसं मुलांच्या आवडीचा पदार्थ आहे. जरी चपातीला लावून दिला, ब्रेडला लावून दिला तरी मुलं आवडीने खातात आणि मोठे पण खातात.
तर आजची रेसिपी कशी तुम्हाला वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशीच एखाद्या नवीन रेसिपीसह. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.